आश्चर्य, एकदम एका पांढऱ्या कपड्यात एकदम गोरा उंच व्यक्ती असा बसलेला होता. कुठे? खाली एक ओटा होता, त्यावरती तो बसलेला होता. डोक्यावरती टोपी होती. डोक्यावरती टोपी होती, म्हणजे जशी की ह्या टाईपमध्ये कृष्णासारखी टोपी होती आणि त्याला. हॅलो नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार. ॲक्च्युली आपण टॅरोट रीडिंग घेत असतो, परंतु अधूनमधून मला काही डिवाइन चॅनलिंग सुद्धा होत असते. काही गोष्टींच्या बाबतीमध्ये आधीच काही इंट्युशन्स डिवाइन थ्रू मला दिले जातात, तर ते तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे माझं कार्य आहे. जर मी ते तुमच्यापर्यंत नाही पोहोचवले तर कदाचित त्याचा मला खूप जास्त त्रास होतो आणि त्यामुळे ते तुमच्यापर्यंत मला पोहोचवावेच लागतात. त्रास यामुळे नाही होत की वेगळं काहीतरी होतं, बट एक सतत बेचैन असते. मग मी नाही सांगितलं तुम्हाला तर मग असं वाटतं कदाचित मी काहीतरी तुम्हाला महत्त्वाचं सांगण्यासाठी विसरलेले आहे. तर नक्कीच येथे दिसून येत आहे की मागे मी एक व्हिडिओ टाकला होता, त्यामध्ये एका ताईंनी मला प्रश्नही विचारला होता की कल्की जन्माच्या संदर्भात कलयुग कधी संपणार आहे किंवा याच्या संदर्भात. तर सध्या मी कलयुग कधी संपणार आहे हे तर नाही सांगू शकत, किंवा नेमकं काय होणार आहे कल्की जन्माच्या संदर्भात कधी होईल हे तर नाही सांगू शकत. पण मला एक devinechanneling झालेलं आहे आणि ते स्वप्नामध्ये झालेलं आहे. त्या व्हिडिओच्या आधीच 1-2 दिवस झालं होतं, पण मध्यंतरी मी जरा गावाकडे गेले होते आणि त्यामुळे मला नाही वेळ भेटला. परंतु आज आपण जे आहे ते मी तुम्हाला जे काही स्वप्न आहे, जे स्वप्नामध्ये मला चॅनलिंग झालेलं आहे ते तुम्हाला मी येथे सांगणार आहे. तर ही डायरी आहे माझी, ह्या डायरीमध्ये मी लिहून ठेवत असते. समजा जर स्वप्न पडलं तर दुसऱ्या दिवशी म्हणजे लगेच, म्हणजे सकाळी स्वप्न पडलं की लगेच त्यामध्ये पटपट लिहून घेत असते, कारण की मग नंतर काय होतं विसरून पण जातं मग कधी कधी. आणि मग मी विचार करत बसते की काय स्वप्न होतं, काय स्वप्न होतं. तर इथं बघा, मी माझं शिक्षण घ्यायला जाते एका हॉस्टेलमध्ये. माझं स्वप्नातलं चॅनलिंग आहे हे. एका हॉस्टेलमध्ये, त्या हॉस्टेलमध्ये अनेक मुली असतात. माझी तिथे राहण्याची सोय होते, पण नंतर मला कळतं की माझं तर हे शिक्षण झालंय आणि तिकडे राहायला ही जागा चांगली नसते. कारण की मी जेव्हा तेथे जाते तेव्हा माझं ॲक्च्युअली B.Ed झालेलं आहे, पण ते मुली ज्या असतात त्या B.Edच शिकत असतात आणि मी तेथे जाते तेव्हा मला कळतं की ते B.Ed शिकत आहे. मी तर म्हटलं ॲक्च्युली माझं B.Ed तर झालंय, मग मला काय गरज आहे करण्याची. मग ती जागा चांगली नसते आणि तिथे सुविधाही नसते. मग त्या मुली म्हणतात की तुम्ही जॉब करता काय? तर मी म्हटलं हो, मी जॉब करते, माझं शिक्षण झालं आहे. आणि मग माझ्यासोबत माझे हस्बंड असतात आणि आम्ही तेथे निघून जातो. पुढे जातो, तर पुढे जाताना रस्त्यानं त्यावेळेस मी असते कर्नाटकच्या बँगलोरमध्ये आणि मी बँगलोरमध्ये असते आणि मी जवळपास एखाद्या ट्रॅव्हलनी किंवा कशाने तरी चाललेली असते आणि मला पुढे उंच उंच काहीतरी असं मंदिरासारखं शहर दिसतं पूर्ण, जे की ढगामध्ये आहे. म्हणजे नसतं का एकदम छान असतं, एकदम असं ढगामध्ये होतं आणि त्याच्यावरती मंदिरासारखं असे कळस दिसत होते वरती वरती. ते शहर पूर्ण ढगात असतं आणि मी रस्ता एकदम खाली असतो, शहर एकदम वरती. बहुतेक मी गाडीत असेल, खूप वरती पाहावं लागायचं. घर घरं घरं होते अशी वरती. नंतर कळालं की ते लाल किल्ल्यासारखं काहीतरी येथे मला असं असं दिसत होतं. हां, असं दिसत होतं. मी म्हटलं, अरे हा तर दिल्लीचा किल्ला आहे. पूर्ण धुक्यामध्ये तो किल्ला दिसत होता, एखाद्या VFX effect सारखा. म्हणजे आपण बघतो ना असं, म्हणजे बाहुबली वगैरे पिक्चरमध्ये कसं दाखवतात तशा प्रकारचं, अतिसुंदर. नंतर गाडी एका ठिकाणी थांबते, गाडी एका ठिकाणी थांबते, हे मी लिहून ठेवलेलं आहे याच्यामध्ये. मी कोणाला तरी सांगत असते, मी केदारनाथला गेले होते ना, तिथून येताना पण मी लाल किल्ला पाहिला होता, म्हणजे मी पाहिलाच होता ऑलरेडी. मी हे स्वप्नात कुणाला तरी सांगत असते, पण तो इतका उंचावरती नव्हता मी ज्यावेळेस पाहिलं होतं. मी हे स्वप्नात कुणाला तरी सांगत असते. आश्चर्य, एकदम एका पांढऱ्या कपड्यात एकदम गोरा उंच व्यक्ती असा बसलेला होता. कुठे खाली एक ओटा होता, त्यावरती तो बसलेला होता. डोक्यावरती टोपी होती. डोक्यावरती टोपी होती, म्हणजे जशी की ह्या टाईपमध्ये कृष्णासारखी टोपी होती आणि त्याला हे असं लटकन लावल्यासारखं होतं, म्हणजे जसं की बासरीला असतं ना तशा प्रकारे. आणि ती पण व्हाईट होती. पूर्ण व्यक्ती जो होता पूर्ण तांदळाच्या पिठासारखा व्हाईट होता, पांढरा होता. आणि मी तिथे बसलेली होते. तो व्यक्ती पाठमोरा बसलेला होता. त्याने फक्त थोडंसं त्याचं डोकं वळवलं आणि मला खून केलं की तिकडे बघ, तिकडे बघ म्हणून त्याने माझ्याकडे अशी खून केली. तिकडे बघितलं तर तिकडे एक छोटंसं मंदिर होतं, असं छोटंसं मंदिर या टाईपमध्ये, हां असं मंदिर होतं. त्यामध्ये एक छोटीशी प्लेट होती, आपण नैवेद्य ठेवतो तशी छोटी प्लेट होती. आणि त्यात सेम जसा तो पुढे बसलेला व्यक्ती होता तसाच त्या प्लेटमध्ये सुद्धा होता. म्हणजे जसा तो माणूस पांढरा एकदम होता की नाही पुढे बसलेला, तसाच त्या प्लेटमध्ये सुद्धा छोट्या रूपामध्ये तो असा झोपलेला होता. त्याच्या डोक्यावर पण सेम तशीच टोपी होती आणि त्याला पण मणी जशी कृष्णाच्या बासरीला असतात झुंबर वगैरे होतं, लटकन लावलेलं होतं. मी बघून आश्चर्यचकित झाले की दोघंही सारखेच कसे. मी तिकडे गेले, म्हणजे मला त्या व्यक्तीने सांगितलं होतं तिकडे जा, मग मी तिकडे गेले, त्याच्या जवळ गेले. त्या छोट्या मुलाने म्हणजे त्यातल्या त्या प्लेटमधल्या जो प्लेटमध्ये बसलेला होता त्याने मला जवळ बोलवलं. मला त्याने असं खुणेने जवळ बोलवलं. तो काहीतरी बोलत होता माझ्याशी, पण मला काही कळत नव्हतं तो काय बोलतोय. मग मी त्याला म्हटलं तुला चहा हवाय का, तर तो असा मानेनेच म्हणायचा नाही. मी म्हटलं तुला काहीतरी खायला वडापाव वगैरे हवाय का, तो बोलला नाही. तर तो खून करून सांगत होता, कारण की तो काहीतरी खून करून मला सांगत होता. मला वाटायचं की त्याला काहीतरी खायला हवंय आणि शेजारीच एक वडापावचं दुकानही असतं, तर मला वाटायचं तो तेच काहीतरी मागतोय, पण तो असं मानाने नाही नाही म्हणायचा. मग मी त्याच्याजवळ गेले, मग मी त्याला असा कान दिला माझा, कारण तो छोटा होता ना, त्याचा आवाज खूप येत नव्हता, म्हणून मी त्याच्याजवळ असं कान घेऊन गेले. तर तो त्याने मला सांगितलं, काय सांगितलं असेल त्याने मला, त्यांनी मला सांगितलं सतयुग येत आहे, सतयुग येत आहे, सतयुग येत आहे, असं त्या छोट्या प्लेटमध्ये असणाऱ्या व्यक्तींनी मला सांगितलं. आणि थोड्याच वेळात त्या मुलाला जो छोटा होता त्याला मुंग्यांनी खाऊन टाकलं, म्हणजे जे लाल मुंग्या असतात त्यांनी त्याला खाऊन टाकलं. आणि त्याच्या पाठीमागे एक बाळकृष्णाची मूर्ती होती त्या मंदिरामध्ये आणि बाळकृष्णासारखीच ती मूर्ती होती. त्यानंतर माझ्या डोळ्यात खूप सारे अश्रू होते आणि माझ्यासोबत आणखी कोणीतरी एक मुलगी पण होती आणि ती रडत होती. मला पाहून ती पण रडत होती, कारण मीही रडत होते त्यावेळेस, कारण की त्यावेळेस असं वाटलं की मी इतके कसे काय रडायला लागले म्हणून. मग ती व्यक्ती सुद्धा माझ्यासोबत जी मुलगी होती ती रडायला लागली. म्हणजे मला त्या नंतर कळालं की आता काय झालेलं आहे, आता ही चेतावणी आहे, ही एक संदेश आहे, हा संकेत आहे की सतयुग येत आहे. तर ट्विन फ्लेम्ससाठी हा खूप महत्त्वाचा संकेत आहे. मे बी काही काहींना हा संदेश मिळाला असेल, तुम्हालाही मिळाला असेल तर किंवा माझ्या थ्रू तुम्हाला देण्याची येथे डिवाइनची इच्छा असेल की हा संदेश तुम्हाला माझ्या थ्रू मिळावा, माझ्यातून मिळावा. तर सतयुग येत आहे, तयारीत राहा, युद्ध होण्याची शक्यता आहे. पापी अधर्मी लोकांचा नाश लवकरच होत आहे. आपण पाहतोय सध्या परिस्थिती काय आहे, सगळीकडे पाऊस आहे, सगळीकडे नाश झालेला आहे. तर येथे दिसून येत आहे की खूप जास्त येथे अधर्म वाढलेला आहे, दुःख वाढलेलं आहे. तर नक्कीच प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णाचा कल्की अवतार जन्म घेत आहे. माझा कृष्णा, माझा बाळकृष्णा, माझा देव येतोय आणि तो सतयुग घेऊन येतोय. माझा कान्हा, माझा कान्हा, माझा कृष्ण, माझा कृष्ण, नितांत प्रेम, नितांत आनंद, निरामय अत्यानंद. माझे अश्रू खोटे नाही. त्यावेळेसही मी रडत होते आणि आजही मला हे सांगताना खूप मला इतका आनंद होत होता की खरंच सतयुग येणार आहे का, खरंच सगळं पापी या धर्मी लोकांचा नाश होणार आहे का. तर हा जो संदेश होता मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. आणि माझ्या कानावरती बँगलोर, कर्नाटक हे सगळे कानावरती माझ्या शब्द पडत होते, शंबाला वगैरे असले शब्द पडत होते. मी खरंच त्या दिवशी इतकी धन्य झाले. सतयुगाची निर्मिती, देवा मी तुला पाहिलं, तू किती वेगळा आहेस, किती तुझी सुंदरता, इतका गोरा, इतका शुभ्र. आणि तो छोटा मुलगा होता तो सुद्धा खूप पाहून मी खूप धन्य धन्य झाले. तुझं छोटं का होईना पण रूप मी पाहिलं आणि लढायला मी तयार आहे, म्हणजे मी माझ्या युद्धासाठी तयार आहे. जे काही मी आत्तापर्यंतचं संघर्ष केलेला आहे, आत्तापर्यंत जी काही मी आध्यात्मिक माझी जर्नी पूर्ण केलेली आहे, तर मला मला म्हणा किंवा तुमच्यासारख्या अनेकांना डिवाइननी नक्कीच तयार केलेला आहे. कशासाठी तयार केलेला आहे तर हा कलियुग जो आहे तो संपवायचा आहे आपल्याला मिळून सगळ्यांना. पापी या धर्मी जे काही वाढलेलं आहे ते सगळ्यांना संपवायचं आहे, नकारात्मकतेला संपवायचं आहे, पॉझिटिव्हिटी सकारात्मकता आपल्याला घेऊन यायची आहे. कल्की भगवानांचा जन्म होत आहे, कल्की भगवान येत आहे, सतयुग येत आहे. तर एवढा मला संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. जर तुमचं कनेक्शन या संदेशापर्यंत आलेलं आहे तर नक्कीच हा संदेश तुमच्यासाठी आहे. हा डिवाइनचा मेसेज तुमच्यासाठी येथे दिला आहे. तर देवाने सांगितलेलं आहे की मी येणार आहे आणि नक्कीच आपण सुद्धा, मी सुद्धा डिवाइनला त्यावेळेस प्रॉमिस केलं की मी सुद्धा येणार आहे तुझ्यासोबत या युद्धात लढायला, या युद्धामध्ये मी साथ द्यायला. तर हे चॅनलिंग मला कधी झालं होतं? 19/9/2025, म्हणजे आज जवळपास 5-6 दिवसांनी, मी जवळपास आठवड्यानेच मी हे तुम्हाला सांगत आहे. कारण की मी अक्षरशः मी ज्यावेळेस मी परमेश्वराला पाहिलं डोळ्यांनी, दिसतं आपल्याला वाटतं तसं नाही आहे सगळं. जर तुम्ही पाहिलं असेल कोणी तर तुम्हाला समजेल, परंतु आपण जसं समजतो तसं नाही आहे ते सगळं. एक वेगळंच रूप आहे त्यांचं, मी शब्दात नाही व्यक्त करू शकत. एकदम सफेद सफेद आहे, पांढरं पांढरं आहे, एकदम एकदम तांदळाचं पीठ असतं की नाही तसं आहे एकदम. आणि खूप प्रेम आहे त्यांच्या डोळ्यामध्ये. त्यांच्या जर डोळ्यामध्ये आपण पाहिलं तर आपण नाही सांगू शकत, म्हणजे आपण हरवून जातो लगेच, अशा प्रकारची त्यांचं व्यक्तिमत्व आहे. म्हणजे मी कसं सांगणार तुम्हाला, मला जसं काही दिसलं तुम्हाला सांगण्यासारखं नाही आहे ते, कारण की ते माझा अनुभव आहे. तुम्हालाही कदाचित काही स्वप्नांथ्रू इंट्युशन मिळत असेल. त्या ताईंनीही मला हा प्रश्न विचारला. सो जसं हे स्वप्न पडलं त्यानंतर मी एक व्हिडिओ केला, त्यामध्ये मला अशी कमेंट आली, त्याच्यावरूनच मला कळालं की मला हे चॅनलिंग करणं खूप गरजेचं आहे. कारण की जर मी हे नाही केलं तर कदाचित हा डिव्हाइनचा अपमान होईल किंवा असं मी एक संदेशवाहक आहे, माझं काम आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवणं. तर नक्कीच हा संदेश तुम्हाला मिळाला असेल तर तयार राहा. डिवाइन जर्नी तुमची सुरू आहे, आध्यात्मिक कार्य करत राहा, पॉझिटिव्हिटी वाढवत राहा. आपल्या पॉझिटिव्ह कार्यानेच डिवाइनला बळ मिळत आहे. आणि ह्या कलियुगाला संपवण्यासाठी आपल्याला एक फौज तयार करायची आहे. युद्धाला सुरुवात होणार आहे, फौज तयार करायची आहे. आपल्यासारख्या अनेक ट्विन फ्लेम्स असतील किंवा आपल्यासारखे जे कोणी आध्यात्मिक जर्नीमध्ये आहे, ट्विन फ्लेम्स आहेत, तर त्यांना सर्वांना हा संदेश नक्की मिळेल. आणि ज्यांना ज्यांना हा संदेश मिळेल त्यांनी त्यांनी तयारीत राहायचं आहे. तर नक्कीच हे श्रीकृष्णांचं जे काही मला दृष्टांत मिळाला तो खूप अलौकिक होता. मी तो शब्दामध्ये नाही व्यक्त करू शकत, माझी तेवढी लायकी नाही, माझी तेवढी पात्रता नाही आहे की मी त्यांचं वर्णन इथे करू शकेल. पण माझ्याच्याने जेवढं झालं तेवढं मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. तर ते सतयुग कधी येईल हे मी आज नाही सांगू शकत, परंतु आत्ता एवढं तर चॅनलिंग झालंय की सतयुग येणार आहे. आणि मी ते लिहूनही ठेवलंय, मी ते तुम्हाला दाखवतेही इथं बाजूला डायरी मी माझी लिहिलेली, कारण की त्याच्या आदल्या दिवशी पण एक चॅनलिंग झालं होतं मला.
आणि ते श्रीकृष्णांच्याच संदर्भात होतं. तर नक्कीच हे जे काही घडत आहे ते काही नॉर्मल नाही आहे. म्हणजे हे सगळ्या काही संकेत मिळतात, ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवते. म्हणजे वी आर टीम, आपण सर्व मिळून एक टीम आहोत. ही आपली एक साधीसुधी जर्नी नाही आहे. आपल्याला एका मोठ्या पर्पजसाठी डिव्हाइनने निवडलेलं आहे, हे आपण नेहमी लक्षात ठेवूया. ह्या छोट्या मोठ्या गोष्टी, भांडणं तंडणं वगैरे, पार्टनर बोलला नाही, हा बोलला नाही, त्यांनी मला असं बोललं, माझा अपमान केला, मला दुखावलं, मला त्रास दिला, वैवाहिक संबंध बिघडले वगैरे, हे सगळं आपण बाजूला ठेवू आणि आपल्या सोल पर्पजकडे आपण लक्ष देऊ, आपल्या डिव्हाइन कार्याकडे आपण लक्ष देऊ, त्यासाठी आपण टार्गेटेड होऊ. तर जे कोणी हा संदेश पाहत आहे त्यांनी ह्या 3D मधल्या गोष्टींकडे जास्त लक्ष देऊ नका. फक्त तुम्हाला डिव्हाइनशी कनेक्टेड राहायचं आहे, परमात्म्याशी कनेक्टेड राहायचं आहे, तुमच्या ज्या कोणी परमेश्वराची तुम्ही भक्ती करता त्यांच्याशी कनेक्टेड राहायचं आहे, श्रीकृष्णांशी कनेक्टेड राहायचं आहे तुम्हाला. आणि आपलं सोल पर्पज जे आहे ते विसरायचं नाही आहे, त्यावरती आपल्याला फोकस राहायचा आहे. शिवशक्तीची आपली जर म्हणजे जे कोणी शिवशक्तीच्या जर्नीमध्ये आहे त्यांना आपलं डिवाइन कार्य विसरायचं नाही आहे. त्यासाठीच आपण येथे आलेलो आहोत. आपण ह्या पृथ्वीवरचे नाही आहोत. We are different from this all people. आपण एक मास्टर सोल आहोत. आपल्याकडे वेगळ्या क्षमता आहेत, वेगळं आपलं जीवन आहे, हे नेहमी लक्षात ठेवायचं आहे. जे जे कोणी आध्यात्मिक जर्नीमध्ये आहे त्यांच्यासाठी हा संदेश होता. ज्यांना ज्यांना हे चॅनलिंग त्यांच्यासाठी आहे असं वाटत आहे तर त्यांनी नक्कीच राधे कृष्ण म्हणून किंवा जय श्रीकृष्णा म्हणून तुम्हाला कमेंट करायचे आहे, जय कल्की भगवान म्हणून तुम्हाला कमेंट करायचे आहे, जय माता महालक्ष्मी म्हणून तुम्हाला कमेंट करायचे आहे, जय शिवशक्ती म्हणून तुम्हाला कमेंट करायचे आहे. तसेच तुम्हाला तुमच्या कुठल्याही तुमचे जे कोणी इष्टदेव आहे त्यांच्या नावाने इथे कमेंट करायची आहे. So thank you so much की माझे इथपर्यंत व्हिडिओ पाहिलात. माझं हे जे चॅनलिंग जे मला झालं होतं मी ते तुमच्यापर्यंत पोहोचवलं. नक्कीच तुम्हाला यातून काही ना काहीतरी महत्त्वाचा संदेश मिळाला असेल. तर आज मी टॅरोट रीडिंग नाही घेणार, परंतु जरी ज्यांना पर्सनल रीडिंग किंवा काउन्सिलिंग हवं आहे त्यांच्या आध्यात्मिक जर्नीच्या संदर्भात तर ते मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करू शकतात. Thank you, धन्यवाद. जय श्री कृष्णा, जय श्री कल्की भगवान.